हे बघा, इतिहासात पुराणात सुद्धा काही दाखले आहेत. कौरवांना मारण्यासाठी पांडवांचा जन्म झाला, रावणाला मारण्यासाठी कृष्णाचा जन्म झाला, रामाचा जन्म झाला आणि कंसाला मारण्यासाठी रावणाचा जन्म झाला.
मोर्चा आहे का हा मूर्खपणा आहे, त्या नेत्याला सुद्धा प्रश्न आहे, हा मोर्चा आहे का मूर्खपणा आहे. एकतर ह्या चाललेली हा स्वतःला नटसम्राट समजतो आणि ह्याची ही नौटंकी आहे. नौटंकी जावली तालुक्यामध्ये आज
विश्वास ठेवा, आम्ही रक्ताचं पाणी करू. आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये कुणालाही शिरकाव करून देणार नाही. ज्या पद्धतीने आमच्या शशिकांत शिंदे साहेबांनी या तालुक्याचा संघटन केलं, संघटनेच्या माध्यमातून तालुका उभा करण्याचं काम केलं, आमचे शिंदे साहेब आज महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याचं काम त्यांनी केलं. भविष्य काळामध्ये सुद्धा प्रदेश अध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे साहेब तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करा, ही सारी जनता तुमच्या बरोबर आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं हा जो
त्याचं इथं काय आहे, जावली तालुक्यामध्ये काय संबंध आहे का, तर काय संबंध नाही. पण त्याच्या समर्थनामध्ये इथं मोर्चा, तो सुद्धा तहसीलदारांच्या आवारामध्ये. म्हणजे हे असं समजतात का तहसीलदार कार्यालय आणि विधान भवन हे समसमान समजतात का, का जावलीतली जनता एवढी वेडी आहे असं ह्यांना वाटतं? नक्कीच चाललंय काय? बरं, जे समर्थन
आपल्याला नियोजन केलेलं आहे आणि ही जाहीर सभा जिल्हा परिषदच्या मैदानावर आहे. बांधवांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, जिल्हा परिषदचं मैदान फार मोठं मैदान आहे, त्यामुळे तो मोठं मैदान भरण्याचं काम फक्त जावली आणि सातारा तालुक्याची ही सभा आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना आम्ही गाड्या देणार आहे. मोठ्या संख्येनं हल्लाबोल करण्याचं काम करायचं आहे. या महाराष्ट्रातलं या भाजपचं सरकार घालवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. ज्या केंद्रातल्या सरकारनं या ठिकाणी सांगितलं होतं हम लोग आपको अच्छे दिन लाएंगे, त्या सरकारनं आपल्याला फसवण्याचं काम केलंय, भाजपनं आपल्याला फसवण्याचं काम केलंय. महाराष्ट्राचं सरकार त्या ठिकाणी या आपल्या कामाला वेग देण्याचं काम ते करत नाहीत आणि म्हणून या शासनाच्या विरोधात हल्लाबोल करण्याचं, फडणवीस सरकारला ठणकावून सांगण्याचं काम 8 तारखेला हल्लाबोलच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. सर्व जावळी तालुक्यातल्या आया बहिणी आणि सर्व माझ्या युवकांना माझी विनंती आहे, मोठ्या संख्येनं जिल्हा परिषदच्या मैदानावर 8 तारखेला आपण सर्वांनी उपस्थित राहा आणि शिवेंद्रराजे भोसले यांना ताकद देण्याचं काम करूया. पुन्हा एकदा सर्वांनी शिवेंद्र बाबांसाठी घोषणा द्या, शिवेंद्रराजे भोसले आगे बढो. अजूनही आवाज येत नाही. शिवेंद्रराजे भोसले आगे बढो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जे आपले जे जिल्हा परिषद उपाध्यक्ष आहेत, स्वतःला हे प्रति आमदार समजतात. त्या प्रति आमदारांच्या आज तागायत तुम्हाला माहिती आहे, त्यांचं गाव गावडी आहे. त्या गावडीमध्ये आज तागायत रस्ता जात नाहीये. म्हणजे तो पानस आणि हातेघर हा जो रस्ता आहे ना, 10 वर्ष प्रलंबित पडलेला आहे. त्याला एक एक फुटाचे खड्डे पडलेले आहेत.
त्या रस्त्यावर, त्या रस्त्याकडे बघायचं ह्यांच्याकडे ह्यांना कधी वेळ नाहीये. किंवा आंबेघर, हातेघर आणि कावडी हा रस्ता आहे तो 5 वर्ष प्रलंबित पडलेला आहे, त्याच्याविषयी हा व्यक्ती कधी बोलला नाही. 30 वर्ष झालं त्या भागातल्या कॅनॉलचं पाणी लोकांच्या शेतामध्ये पोचलेलं नाही. तो हुमगाव बावधन रस्ता आहे ना, तो गेले 40 वर्ष रखडलेला आहे. ओल्या दुष्काळाच्या संदर्भामध्ये ह्यांनी कधी एक लोकांचा प्रश्न जाणवला नाही, कधी कुठल्या ह्यांना सांगितलं नाही, कधी निवेदन दिलं नाही, कधी मागणी केली नाही. मग ह्यांची आंदोलनं ही फक्त सोयीपुरती आहेत का? म्हणजे हा जन मुळात एखादा राजकीय व्यक्ती आंदोलन करतोय तर कुठल्या तरी सामाजिक कार्यावर केलं पाहिजे. सामाजिक कार्य करताना बारकाईने जर तुम्ही बघितलं ना, ह्यांची धरणाच्या संदर्भातली आंदोलनं कुठपर्यंत होती, जोपर्यंत धरणाचं काम चालू होतं का नाही तोपर्यंत. म्हणजे ह्यांची घरं बांधण्याकरता धरणाचं आंदोलन चालायचं का? जसं धरणाचं काम संपलेलं आहे करणं, तो रेड्डी नावाचा कॉन्ट्रॅक्टर इथून गेलेला आहे, त्याच्यानंतर ह्या महाशयांनी एक सुद्धा आंदोलन केलेलं नाही. ह्याची तुम्ही सगळ्यांनी किंवा जावलीतल्या जनतेनं नोंद घ्यावी. कुठल्या एखाद्या गोष्टीवर तुम्हाला आंदोलन केले असं ज्ञात आहे का? तर आमच्या सुद्धा ऐकिवात नाहीये किंवा त्या पद्धतीचं ज्ञातच नाहीये. कित्येक प्रश्न आहेत की त्या जावली तालुक्यामध्ये किंवा त्या मसवे गटामध्ये सोडवण्यासारखे आहेत, पण कधीही ह्या व्यक्तीला त्या प्रश्नाचं काहीही घेणं देणं नाहीये. ह्यांची फक्त नौटंकी, पुढं पुढं करणं, गरज पडली तर कॉन्ट्रॅक्टरांना बोलवून घेणं, समक्ष कॉन्ट्रॅक्टरांना बोलवून घेणं, कॉन्ट्रॅक्टरांच्या पुढे जाऊन दलालकी करणं. आणि आता खरं तर ही गंमत काय माहितीये का, या प्रश्नावर ह्या वसंत भाऊंना कधीही मोर्चा काढायचा आठवलेलं नाहीये. आरोग्य सेवेची इतकी वाट लागलेली आहे, त्या संदर्भात कोण बोलत नाहीये. इथं का ते ह्याच्या प्रश्नावर मोर्चा का काढत नाही? तर तिथं कुठला झेंडा नाहीये, कुठल्या बिल्डिंगची सुपारी घ्यायची नाहीये, कुठलं स्वतःचं घर भरायचं नाहीये, किंवा ह्या संदर्भात कुणाची सुपारी नाहीये किंवा कुणाचं वकीलपत्र घेतलेलं नाहीये. जसं ह्यांनी भालेकऱ्यांचं वकीलपत्र घेऊन सगळं चाललेलं आहे. हा भालेकरीचा नावाचा व्यक्ती आपल्या जावली तालुक्यातल्याला माहीतच नव्हता. म्हणजे एक वर्षापूर्वी तुम्हाला आम्हाला हा व्यक्तीच माहीत नव्हता. हा व्यक्ती माहिती झाला हा ह्यांच्यामुळं की बाबा इतकं त्यानं प्रचंड उभं केले, 300 कोटीची प्रॉपर्टी एका कामगार नेत्याने केली. जर त्याच्यावरती SIT लागली, तो जर खरा असेल तर SIT चौकशीतनं निर्दोष मुक्त होईल ना, ती विधी संसदीय बाब आहे ना. ह्यात ह्यांनी इतका इन्व्हॉल्व होण्याची काय कारण आहे? म्हणजे ही सरळ सरळ सुपारी घेऊन चाललेलं आहे. आणि मोर्चाचं पॅकेज काय माहिती आहे का? प्रत्येक गाडीला 3000 रुपये भाडं, परत 2 वेळेचं जेवण, स्वेटर, जर्किंग, भेटवस्तू. म्हणजे मोर्चा एका सवलतीचं पॅकेज आहे.